यशवंतवाडीचे सरपंच ओम चव्हाण हे गेले 3-4 दिवसांपासून लातूर येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करत आहेत. लातूरच्या रेणापूर तालुक्यातील यशवंतवाडी ते गोविंदनगर रस्त्याचे काम गेल्या 40 वर्षापासून रखडले आहे. वारंवार अर्ज व पाठपुरावा करून देखील प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे, असा आरोप शेतकरी करत आहेत. रस्त्यावर केलेले अतिक्रमण हटवून लवकरात लवकर या रस्त्याचे काम मार्गी नाही लावल्यास शेकडो शेतकरी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करतील, असा इशारा सरपंच ओम चव्हाण यांनी दिला आहे. सरपंच ओम चव्हाण यांच्याशी आमचे प्रतिनिधी संगाप्पा स्वामी यांनी संपर्क साधला आहे, पाहूयात.
नमस्कार, स्टार महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आपण आहोत लातूर शहरातील जे जिल्हाधिकारी कार्यालय आहे या प्रांगणामध्ये. रेणापूर तालुक्यातले गोविंदनगर ते यशवंतवाडी हा रस्त्याचं काम या ठिकाणी प्रलंबित पडलेलं आहे. अनेक दिवसापासून शेतकरी या रस्त्याची मागणी करत आहेत. गेल्या 40 वर्षापासून हे शेतकरी या रस्त्यासाठी झगडत आहेत आणि काही शेतकऱ्यांनी या ठिकाणी हा रस्ता अडवलेला आहे असं समजलं आहे. नेमक्या प्रशासनाकडे काय मागण्या आहेत, कशा प्रकारचा हा रस्ता झाला पाहिजे? आपल्यासोबत या ठिकाणी शेतकरी आहेत. काय सांगाल सर की कशा प्रकारच्या मागण्या आहेत आणि कसं उपोषण चालू आहे तुमचं? जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज आपण 3 दिवसापासून या ठिकाणी उपोषण करत आहे.
आमचं हे गोविंदनगर ते यशवंतवाडी जिल्हा मार्ग आहे. तो जिल्हा मार्ग 3 क्रमांक आहे. तो गेली 2006पासून या प्रश्नासाठी आम्ही झगडतो आहे प्रशासनासोबत. गेले याच्या अगोदर 2006मध्ये माजी सैनिक फुलारी म्हणून ते 8 दिवस उपोषण, आमरण उपोषण केले होते. तेव्हा ते शासनाने सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला 15 दिवसात रस्ता करून देऊ. मोजणी केली, सगळं माप टाकले, पण नंतर काही हालचाल झाली नाही, रस्ता तसाच राहिला. नंतर काही प्रश्न मार्गी लागलाच नाही. त्यानंतर मी 24 जानेवारी 2024ला पुन्हा आमरण उपोषणासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसलो. त्यावेळेस सांगितलं की अप्पर जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र लेखी निवेदन दिलं मला की 3 महिन्यामध्ये आम्ही ह्या रस्त्याचं काम आम्ही मार्गी लावू. परंतु 3 महिने देऊन त्यांनी लेखी देऊनसुद्धा आज 7वा महिना चालू आहे. अद्यापही एकही त्याच्यावर पत्रव्यवहार झाला नाही किंवा कुठलीच कार्यवाही झाली नाही. आणखीन तसाच प्रश्न आहे आणि आम्हाला या रस्त्याच्या अडचणीमुळं गेली 4 ते 5 गावं वाहतुकीसाठी असेल, बाजारपेठ, आमची मुख्य बाजारपेठ पानगाव आहे, आम्हाला मुख्य रेल्वे स्टेशन पानगाव आहे. प्रत्येक गोष्टीसाठी आम्हाला पानगाव या गावावर निर्भर राहावं लागते. आणि आमच्या या भागातले जे छोटे मोठे आसपासचे खेडे आहेत की ह्या मार्गावरनं त्या मुख्य बाजारपेठेकडे जाण्यासाठी आम्हाला ह्या रस्त्याची अत्यंत निकडीची गरज आहे. तरी
आता सध्याला ह्या रस्त्याची काय परिस्थिती आहे आणि नेमकं प्रशासनाकडून तुम्हाला काय सांगण्यात येते, किती दिवसामध्ये रस्ता होईल? आत्ताच सांगतायत की आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रेणापूरच्या तहसीलदार या ठिकाणी आलेल्या होत्या आणि त्या संदर्भात तुम्हाला काही बोलणं झालं आहे का? याच्यावर काय भूमिका आहे तुमची?
नाही, दर आम्ही 3 हो का 9 तारखेपासून मी इथं उपोषणाला बसलो आहे. अद्यापही तहसीलदार किंवा त्यांच्या ऑफिसचा एकही कर्मचारी असेल किंवा कोणी अधिकारी असेल आणखी आंदोलनाकडे फिरकला नाही. आत्ताच आम्हाला कळालं की तहसीलदार मॅडम स्वतः भेटायला येणार आहेत, परंतु तहसीलदार मॅडम कलेक्टर ऑफिसला आल्या आणि आमच्या आंदोलनाच्या स्टॉल समोरून गेल्या, परंतु त्यांना इकडं येण्यासाठी त्यांनी तजबीज केली नाही. इतक्या असंवेदनशील तहसीलदार मी पहिल्याच वेळेस माझ्या आयुष्यात बघत आहे. अतिशय जितका निषेध करता येईल तेवढा या तहसीलदारचा मी निषेध करतो या ठिकाणी आपल्यामार्फत.
शासन एकीकडे शेतकऱ्यांची काळजी केलेलं या ठिकाणी निदर्शनात आणून देत आहे. या ठिकाणी विधानभवनामध्ये आज अधिवेशन चालू आहे आणि या अधिवेशनाच्या दरम्यान सुद्धा या ठिकाणी शेतकऱ्याचे अनेक प्रश्न उठवले जात आहेत. मात्र रेणापूर तालुक्यातील जे हे शेतकरी आहेत हे आज रस्त्यापासून वंचित आहेत. यांचा प्रश्न तहसीलदार असो, कलेक्टर असो, ही जिल्हा पातळीवर या ठिकाणी आलेला आहे. हा मिटवला पाहिजे. हा अतिशय गंभीर प्रश्न आहे. या ठिकाणी हजारो लोक या ठिकाणी या रस्त्यावरून जायचा प्रश्न या ठिकाणी अनेक वर्षापासून, गेल्या 40 वर्षापासून सांगताय शेतकरी की हा प्रश्न आमचा मिटवलेला नाही. सर, काय सांगाल की तुम्ही आता जर हा तुमचा प्रश्न मिटला नाही तर यापुढची भूमिका तुमची शेतकऱ्याची म्हणून काय असणार आहे?
आम्ही आणखीन प्रशासनाला उद्याचा दिवस देणार आहे. तुम्ही उद्याच्या दिवसात आम्हाला ठोस निर्णय आणि तिथं कामाला जर नाही सुरुवात केली तर आम्ही 2-3 गावं जे आमचे जे हे गावं आहेत, आम्ही ह्या गावातून महिला असतील, वयोवृद्ध माणसं असतील, मुलाबाळासहित शेतकरीसहित आम्ही सर्वजण येऊन तुमच्या ऑफिसमध्ये ठिय्या आंदोलन करणार आहे. जोपर्यंत तुम्ही आमचा प्रश्न मार्गी लावत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही, अशी आम्ही भूमिका घेतलेली आहे.
तर उद्याच्या तारखेपर्यंत या ठिकाणी प्रशासनाला या ठिकाणी शेतकऱ्यांनी मुदत दिलेली आहे. उद्याच्या तारखेमध्ये जर हा प्रशासनानं या ठिकाणी मुद्दा निकाली नाही लावला तर हजारोच्या संख्येनं या ठिकाणी कलेक्टर ऑफिसच्या समोर शेतकरी येण्याचं आव्हान या ठिकाणी शेतकऱ्यांनी केलेलं आहे. स्टार महाराष्ट्रासाठी मी संगप्पा स्वामी, लातूर.